व्याख्या समर्पणाची ठरतील दोन ओळी, नसलो जरी उद्या मी असतील दोन ओळी. आणि मी जन्म याचसाठी खर्चून टाकला की, मी जन्म याचसाठी खर्चून टाकला की, मीरे समान माझ्या जगतील दोन ओळी. आणि कादंबरी कुणाची होता जरी न आले, कादंबरी कुणाची होता जरी न आले, गाथा बनून माझी तरतील दोन ओळी. की मातृत्वाच्या पहिल्या वहिल्या देवालयात शिकलो, मातृत्वाच्या पहिल्या वहिल्या देवालयात शिकलो, आयुष्याची पहिली कविता गर्भाशयात शिकलो. मातृत्वाच्या पहिल्या वहिल्या देवालयात शिकलो, आयुष्याची पहिली कविता गर्भाशयात शिकलो. आणि अनुभव मजला शिकवत गेले गुरुकिल्ली जगण्याची, अनुभव मजला शिकवत गेले गुरुकिल्ली जगण्याची, पोटापुरते फक्त तेवढे विद्यालयात शिकलो. मातृत्वाच्या पहिल्या वहिल्या देवालयात शिकलो, आयुष्याची पहिली कविता गर्भाशयात शिकलो, अनुभव मजला शिकवत गेले गुरुकिल्ली जगण्याची, पोटापुरते फक्त तेवढे विद्यालयात शिकलो. आणि gazal अशी आहे की या हृदयातून त्या हृदयावर अक्षर लेणी कोरत असतो, या हृदयातून त्या हृदयावर अक्षर लेणी कोरत असतो, मी रेघोट्या ओढत नाही, माणूस माणूस जोडत असतो. या हृदयातून त्या हृदयावर अक्षर लेणी कोरत असतो, मी रेघोट्या ओढत नाही, माणूस माणूस जोडत असतो. आणि पुढचा शेर समस्त कवींसाठी आहे की प्रत्येकाचे तळे वेगळे, प्रत्येकाचे तळे वेगळे, छुपे डोहही आप आपले, प्रत्येकाचे तळे वेगळे, छुपे डोहही आप आपले, तरी एकटा कवी प्रवाही नदीसारखा वाहत असतो. आणि पुढचा शेर आहे की डोळ्या देखत बालपणाचा गळा घोटल्या जातो कारण, डोळ्या देखत बालपणाचा गळा घोटल्या जातो कारण, मॉम दिवसभर रील बनवते, डॅडी पबजी खेळत असतो. आणि पुढचा शेर आहे की सत्य अहिंसा हे सरकारी प्यादे झाले तेव्हापासून, सत्य अहिंसा हे सरकारी प्यादे झाले तेव्हापासून, पिसाळलेल्या मेंदूमध्ये कलाम गांधी पेरत असतो.
आणि पुढचा शेर आहे की ओट्यावरती कोणाचेही येणे जाणे नसते हल्ली. गावातले ओटे फार आता सुनसान झालेले आहेत. की ओट्यावरती कोणाचेही येणे जाणे नसते हल्ली, दुःख गावचे म्हातारावड पारंब्यांना सांगत असतो. आणि एक शेर माझ्यावर आहे की नात्यांमधला अनुभव येता मीही आता प्रवीण झालो. प्रवीण मॅडम मागे आहे. की नात्यांमधला अनुभव येता मीही आता प्रवीण झालो, माझा परिचय नंतर देतो, आधी माणूस वाचत असतो.